अलीकडील काळात एन ई पी म्हणजेच नॅशनल एज्युकेशन पॉलिसी याबद्दल खूप मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या पातळीवर चर्चा होत असल्याचे आपण ऐकत आहोत किंवा पाहत आहोत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने देशातील शिक्षण व्यवस्थेत आमूलाग्र बदल घडवून आणला जात आहे. यामध्ये प्रामुख्याने प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण, उच्च माध्यमिक व उच्च शिक्षणामध्ये या शिक्षण व्यवस्थेचा आराखडा हा बदलण्याचे हे धोरण आहे. आज आपण प्रामुख्याने उच्च शिक्षणामध्ये या नवीन धोरणामुळे नेमके कोणते बदल होणार आहेत किंवा कोणते बदल त्या ठिकाणी सध्या होत आहेत हे आज आपण त्या ठिकाणी माहीत करून घेणार आहोत. उच्च शिक्षण व्यवस्थेतील नवीन धोरणाचा अभ्यास करण्यापूर्वी आपणास प्रामुख्याने या शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने काही पारिभाषिक शब्द किंवा काही टर्मिनॉलॉजी समजून घेणे आवश्यक आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाची पहिली टर्मिनॉलॉजी म्हणजे विद्याशाखा. विद्याशाखा म्हणजे कला, वाणिज्य, विज्ञान व आंतरविद्याशाखीय अभ्यासशाखा यासारख्या विद्याशाखांचं आर्ट्स, कॉमर्स, सायन्स याला विद्याशाखा किंवा फॅकल्टी असं म्हटलं जातं. यापूर्वी आपण विषय हा शब्दप्रयोग किंवा कोर्स हा शब्दप्रयोग वेगळ्या अर्थाने वापरत होतो. मात्र या एन ई पीमध्ये, नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये कोर्स म्हणजे विषय आहे. म्हणजे त्या ठिकाणी पूर्वी आपण कोर्स म्हणजे B A, B com, B S C असं समजत होतो. मात्र आता कोर्स याचा अर्थ या ठिकाणी विषय असा आहे. अभ्यासक्रम म्हणजे degree programme, B A, B com, B S C ही याला आपण त्या ठिकाणी आता अभ्यासक्रम म्हणजेच प्रोग्राम असे म्हणणार आहोत. याबरोबरच मार्क्स ऐवजी क्रेडिट सिस्टम त्या ठिकाणी आण-, आणलेली असून की विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी एखादा विषय किंवा कोर्स उत्तीर्ण झाल्यानंतर की त्याला त्या ठिकाणी मार्क्सपेक्षा त्याला त्या ठिकाणी क्रेडिट्स मिळणार आहेत. याचा अर्थ असा अजिबात नाही की त्याला मार्क्स मिळणार नाही आहेत, मात्र मार्क्सच्या ऐवजी आता क्रेडिटला अधिक महत्त्व देण्यात आलेले आहे. म्हणजेच एखादा विषय उत्तीर्ण झाल्यानंतर त्या संबंधित विद्यापीठाने त्या विषयासाठी ठरवून दिलेले दोन किंवा चार क्रेडिट्स हे त्याला त्या ठिकाणी मिळतील. हे मिळालेले क्रेडिट साठवून ठेवण्यासाठी त्या विद्यार्थ्याला क्रेडिट अकाउंट आणि क्रेडिट बँक दिली जाणार आहे. त्याला Academic Bank of Credit असं म्हटलेलं आहे. या अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटमध्ये विद्यार्थ्याचे डिजिटल अकाउंट ओपन करून त्याला मिळालेले क्रेडिट्स हे त्यामध्ये साठवले जातील. त्याला ABC बँक असं त्या ठिकाणी अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट असं म्हटलेलं आहे. आणि प्रत्येक विद्यार्थ्याला या ए बी सीचा I D काढणं आवश्यक आहे की ज्याला A B C I D असं म्हटलेलं आहे. याबरोबरच या नवीन उच्च शिक्षण व्यवस्थेमध्ये मेजर आणि Minor Course म्हणजेच मेजर विषय आणि मायनर विषय अशा नवीन संकल्पना आता रूढ होत आहेत.
एखादा विद्यार्थी आपल्या पदवीच्या संपूर्ण तीन किंवा चार वर्षामध्ये जो मुख्य विषय निवडेल आणि त्याची पन्नास टक्क्यापेक्षा अधिक क्रेडिट एकूण क्रेडिटपैकी मिळवेल त्याला मेजर कोर्स म्हणजेच मुख्य विषय असं म्हटलं जाईल आणि इतर विषय हे त्याचे मायनर विषय असतील. मेजर आणि मायनर विषयाबरोबरच त्याला त्या ठिकाणी ओपन इलेक्टिव्ह म्हणजेच खुला ऐच्छिक कोर्स व त्या ठिकाणी जेनरिक इलेक्टिव्ह किंवा अंगभूत ऐच्छिक कोर्स म्हणजे त्या त्या फॅकल्टीमधीलच काही विषय हे त्याला निवडता येऊ शकतील. तर हे काही महत्त्वाचे त्या ठिकाणी पारिभाषिक शब्द आहेत की ज्याचा उपयोग या नवीन संरचनेमध्ये त्या ठिकाणी करण्यात येतो आहे. यामध्ये पदवीची जी रचना आहे यामध्ये काही महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत. यापूर्वी B A B Com B S C या पदव्या या तीन वर्षाच्या होत्या, M A M Com M S C या दोन वर्षाच्या पदवी होत्या. मात्र नवीन संरचनेमध्ये B A B Com B S C या ज्या पदवी आहेत त्या तीन वर्षाच्या आणि चार वर्षाच्या अशा ठेवण्यात आलेल्या आहेत. त्याला दोन्ही पर्याय आहेत. ज्या विद्यार्थ्यांना तीन वर्षाची पदवी संपादित करायची आहे तो तीन वर्षाची पदवी करू शकतो आणि ज्याला चार वर्षाची पदवी घ्यायची आहे तो चार वर्षाची देखील पदवी घेऊ शकतो. म्हणजे त्याच महाविद्यालयामध्ये तीच पदवी तो चार वर्षाला घेऊ शकतो आणि तीन वर्षातही घेऊ शकतो. जो विद्यार्थी त्या संबंधित विषयामधील त्या संबंधित अभ्यासक्रमामधील एकशे वीस ते एकशे बत्तीस क्रेडिट्स मिळवेल आणि सहा सेमिस्टर पूर्ण करेल, तीन वर्षे पूर्ण करेल, त्याला तीन वर्षाची पदवी मिळेल. म्हणजे B A B Com B S C यासारखी पदवी मिळेल आणि तो त्या ठिकाणी ती डिग्री घेऊन बाहेर पडू शकतो. परंतु एखाद्या विद्यार्थ्याला जर वाटलं की आपल्याला तीन वर्षाच्या पदवीऐवजी चार वर्षाची पदवी मिळवायची आहे तर तो आपलं शिक्षण पुढे चालू ठेवू शकतो आणि त्याला चार वर्षाची पदवी मिळू शकेल. तर या चार वर्षाच्या पदवीसाठी त्याला किमान एकशे साठ क्रेडिट्स व कमाल एकशे शहात्तर क्रेडिट्स मिळवणे हे आवश्यक असेल. त्यासाठी त्याला आठ सेमिस्टर पूर्ण करावे लागतील. मात्र या सातव्या आणि आठव्या सेमिस्टरसाठी की त्याला दोन ऑप्शन्स देण्यात आलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना पुढे संशोधनामध्ये इंटरेस्ट आहे, ज्यांना पुढे पी एच डी किंवा संशोधन करण्यामध्ये इंटरेस्ट आहे, त्या विद्यार्थ्यांनी रिसर्चचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. म्हणजे त्याला Degree with Research असं म्हटलेलं आहे. आणि ज्यांना रिसर्चमध्ये इंटरेस्ट नाही ते त्या ठिकाणी बॅचलर विथ ऑनर्स म्हणजे ऑनर्सचा पर्याय त्या ठिकाणी स्वीकारतील. जे विद्यार्थी आठ सेमिस्टर पूर्ण करतील त्यांना त्या ठिकाणी बॅचलर Degree with Honours मिळेल आणि जे विद्यार्थी चौथ्या वर्षापर्यंत ही त्या ठिकाणी बारा क्रेडिटचा संशोधन प्रकल्प पूर्ण करतील आणि रिसर्च मेथडॉलॉजी विषय शिकतील की त्यांना Degree with Research मिळेल आणि ते विद्यार्थी थेट पी एच डीला प्रवेश घेऊ शकतील.
तर ज्या चौथ्या वर्षाचं डिग्री पूर्ण केल्यानंतर म्हणजे चार वर्षाची डिग्री घेतल्यानंतर त्या विद्यार्थ्याला नेमका काय फायदा होईल? तर जो विद्यार्थी तीन वर्षाची डिग्री घेऊन बाहेर पडेल त्याला पदव्युत्तर पदवी म्हणजे M A M Com M S C करण्यासाठी दोन वर्षे द्यावी लागतील. मात्र जो विद्यार्थी चार वर्षाची डिग्री घेऊन बाहेर पडेल त्याला M A M Com M S C जर करायची इच्छा असेल तर ते एकच वर्षात त्याला पूर्ण करता येईल. त्याचबरोबर जो विद्यार्थी Degree with Research घेऊन बाहेर पडेल त्याला त्या ठिकाणी M A M Com M S C करण्याची गरज असणार नाही, तो थेट पी एच डीला प्रवेश घेऊ शकतो, कारण त्यांनी बारा क्रेडिटचा रिसर्च प्रोजेक्ट कंप्लीट केलेला आहे. म्हणजे हा एक महत्त्वाचा बदल या पदवीच्या संरचनेमध्ये आहे. आणखीन एक महत्त्वाचा बदल म्हणजे यापूर्वी पदवीचं एक वर्ष कंप्लीट करून जर विद्यार्थी बाहेर पडला तर त्याला फक्त मार्कशीट मिळत होतं. मात्र आता या नवीन संरचनेमध्ये की त्याला पदवीपूर्व प्रमाणपत्र की ज्याला अंडर ग्रॅज्युएट सर्टिफिकेट असं म्हटलेलं आहे, म्हणजे त्यांनी दोन सेमिस्टर पूर्ण केल्या, चाळीस क्रेडिट घेतले आणि त्यांनी नॅशनल स्किल क्वालिफिकेशन फ्रेमवर्क म्हणजेच एन एस क्यू एफ अंतर्गत जर चार क्रेडिट अधिकचे घेतले किंवा त्यांनी इंटर्नशिपच्या माध्यमातून चार क्रेडिट मिळवले तर असे चव्वेचाळीस क्रेडिट मिळवणाऱ्या विद्यार्थ्याला बाहेर पडताना की त्या ठिकाणी पदवीपूर्व प्रमाणपत्र म्हणजे अंडर ग्रॅज्युएट सर्टिफिकेट मिळेल, की जे पूर्वी अशा प्रकारची व्यवस्था नव्हती आणि हे प्रमाणपत्र त्याला नोकरी व्यवसायासाठी वापरता येईल. जो विद्यार्थी दोन वर्ष शिक्षण पूर्ण करेल आणि बाहेर पडण्याची इच्छा व्यक्त करेल की त्याला देखील जर त्यांनी चौऱ्याऐंशी क्रेडिट्स मिळवले म्हणजे मूळ अभ्यासक्रमाचे ऐंशी क्रेडिट्स आणि एन एस क्यू एफचे चार क्रेडिट्स मिळवले तर त्याला पदवीपूर्व पदविका म्हणजे अंडर ग्रॅज्युएट डिप्लोमा मिळेल. म्हणजे दोन वर्ष पूर्ण केल्यानंतर पदविका आणि एक वर्ष पूर्ण केल्यानंतर प्रमाणपत्र घेऊन तो बाहेर पडेल. आणि जर त्यांनी तीन वर्ष कंप्लीट केले तर त्याला बॅचलर डिग्री मिळेल. चार वर्ष पूर्ण केल्यानंतर बॅचलर Degree with Honours किंवा रिसर्च मिळेल. म्हणजेच विद्यार्थ्याला त्याच्या गरजेनुसार, त्याच्या इच्छेनुसार शिकण्याची व्यवस्था या नवीन उच्च शिक्षण व्यवस्थेमध्ये करण्यात आलेली आहे. यामध्ये Multiple Entry आणि Multiple Exit चे ऑप्शन दिलेले आहेत, म्हणजे तो त्याच्या इच्छेने बाहेर पडू शकतो आणि पुन्हा त्याला इच्छा असेल तर तो पदवीचे राहिलेली वर्षे कंप्लीट करून डिग्री मिळवू शकतो. त्याला Multiple Entry असं म्हटलेलं आहे. तर यामध्ये अजून एक महत्त्वाचा जो बदल आहे तो म्हणजे पदवीसाठी मेजर आणि Minor Course असा एक ऑप्शन त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने पदवीच्या प्रथम वर्षाला प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना पहिल्या वर्षी दोन किंवा तीन मेजर विषय, मुख्य विषय निवडणे आवश्यक राहील. तर दोन आणि तीन असं या कारणासाठी की काही महाविद्यालयामध्ये जर विषयांची संख्या जास्त असेल तर ते तीन ऑप्शन्स देतील आणि जिथे विषयांची संख्या कमी आहे तिथे ते दोन ऑप्शन देतील. म्हणजेच पहिल्या वर्षाला ते तीन विषय घेतील, त्यामधील एक विषय हा मुख्य विषय म्हणून दुसऱ्या वर्षी निवडतील आणि तिथून पुढे तो विषय घेऊन आपली पदवी पूर्ण करतील. उदाहरणार्थ आपण या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत असाल की या ठिकाणी आपण एक कॉमर्सचं उदाहरण घेतलेलं आहे. सपोज त्या ठिकाणी या महाविद्यालयाने बँकिंग, अकाउंटन्सी व बिझनेस स्टडीज असे तीन ऑप्शन्स दिलेले आहेत. या तीन ऑप्शनपैकी की त्या ठिकाणी पहिल्या वर्षाला तो तिन्ही ऑप्शन्स घेईल, मात्र सेकंड इयरला गेल्यानंतर त्यापैकी कोणता तरी एक विषय हा त्याला मेजर विषय म्हणून निवडावा लागेल आणि त्याचं त्याला डिक्लेरेशन करावं लागेल. म्हणजे जर या विद्यार्थ्यांनी बँकिंग हा मेजर विषय म्हणून निवडला तर आता त्याचे बाकीचे विषय हे मायनर विषय होतील. म्हणजे तो बिझनेस स्टडीज किंवा अकाउंटन्सीपैकी एक विषय मायनर विषय म्हणून सिलेक्ट करू शकतो. त्याच्याबरोबरच त्याला सेकंड इयरला open elective, vocational skill courses, skill enhancement courses, ability enhancement courses यासारखे इतर देखील विषय त्याला त्या ठिकाणी शिकावे लागतील. थर्ड इयरला गेल्यानंतर देखील त्याला त्याचा मायनर आणि मेजर कंटिन्यू राहील आणि त्याच्याबरोबरच त्याला इतर on the job training, field project, community engagement programme याच्यामधले काही विषय त्या ठिकाणी शिकावे लागतील. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे सेकंड इयरला गेल्यानंतर त्यांनी एकदा मेजर विषय निवडला तर तो त्यांना पुन्हा बदलता येणार नाही. मात्र त्या ठिकाणी पहिल्या वर्षाला त्याला तीन ऑप्शन असतील. तीन ऑप्शन समजून घेतल्यानंतर त्याच्यातला कोणत्या ऑप्शनमध्ये आपल्याला डिग्री घ्यायची आहे हे त्यांनी सेकंड इयरला डिक्लेअर करणं आवश्यक आहे. त्यानंतर त्याला आपला मेजर विषय बदलण्याचा ऑप्शन असणार नाही. जे उदाहरण क्रमांक एक मध्ये आपण पाहिलं की त्यांनी जर बँकिंग हा मेजर विषय घेऊन गेला तर त्याचे बाकीचे विषय हे मायनर राहतील. उदाहरण क्रमांक दोन मध्ये आपण पाहत आहोत की जर त्या विद्यार्थ्यांनी सेकंड इयरला अकाउंटन्सी हा मेजर विषय घेतला तर बिझनेस स्टडीज आणि बँकिंग हे त्याचे मायनर विषय होतील. आणि जर त्या ठिकाणी थ तिसरं उदाहरण आपण पाहूया की तिसऱ्या उदाहरणामध्ये एफ वायला त्यांनी तिन्ही विषय घेतले, मात्र सेकंड इयरला गेल्यानंतर बिझनेस स्टडीज हा मेजर म्हणून त्यांनी निवडला तर आता त्याचा अकाउंटन्सी किंवा बँकिंगपैकी एक हा त्याचा मायनर विषय राहील. जे ते विषय मायनर म्हणून त्याला टी वाय पर्यंत राहतील आणि बिझनेस स्टडीज हा त्याचा मुख्य विषय म्हणून त्या ठिकाणी राहील की त्याला मिळणारी डिग्री जी आहे ती त्या ठिकाणी बिझनेस स्टडीजमधली मिळेल.
ज्यांना त्या ठिकाणी बँकिंगमधली डिग्री घ्यायची आहे त्यांनी मेजर विषय म्हणून सेकंड इयरला बँकिंग डिक्लेअर करणं गरजेचं आहे. म्हणजे त्याला थर्ड इयर नंतर किंवा फोर्थ इयर नंतर स्पेशलायझेशन जे त्याला मिळेल ते बँकिंगमधलं मिळेल. तर अशा पद्धतीने की त्या ठिकाणी या उच्च शिक्षण व्यवस्थेमध्ये विद्यार्थ्याला अधिक अधिक ऑप्शन देण्याच्या अनुषंगाने मेजर विषयाबरोबरच त्याला मायनर विषय देखील शिकण्याची संधी देण्यासाठी, मुख्य विषयांच्या बरोबरच त्याला इतर विद्याशाखेतील विषय शिकण्यासाठी, त्याचबरोबर त्याला स्किल एन्हान्समेंटचे कोर्सेस असतील, ॲबिलिटी एन्हान्समेंटचे कोर्सेस असतील, फील्ड प्रोजेक्ट असेल, ऑन the job training असेल की ज्याला ओ जी टी असं आपण म्हटलेलं आहे. तिसऱ्या वर्षाला प्रत्येक विद्यार्थ्याला ऑन the job training करणं हे मॅन्डेटरी असेल. म्हणजे यापूर्वी अशा प्रकारची व्यवस्था नव्हती, मात्र या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये हा एक नवीन पर्याय विद्यार्थ्यांच्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. कम्युनिटी एंगेजमेंट प्रोग्राम आहे की म्हणजे आपण शिकलेलं नॉलेज हे समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना उपयोगी पडण्याच्या अनुषंगाने त्यांनी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी व्हायचं आहे. रिसर्च प्रोजेक्ट त्याला कंप्लीट करता येणार आहे. असे नवनवीन बदल जे आहेत या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये झालेले आपल्याला दिसून येतात. तर मला वाटतं की या विवेचनावरून आपणास हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण नेमकं काय आहे, त्या अनुषंगाने उच्च शिक्षण व्यवस्थेमध्ये नेमके कोणत्या प्रकारचे बदल त्या ठिकाणी होत झालेले आहेत हे आपणास यावरून समजलेले असेल. धन्यवाद.